Anuradha Chavan.
अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्या दोन हजार चोवीस पंचवीस वर बोलण्यासाठी आज मी इथे उभे आहे. माझी विनंती आरोग्य विभागाला आहे. माझ्या phulambri पुरवणी मागणी क्रमांक आर वन, बाब क्रमांक एकशे चौदा, पान क्रमांक एक्क्याण्णव. महोदय, माझ्या phulambri विधानसभा मतदारसंघातील phulambri येथे सध्या तीस खाटांचे ग्रामीण रुग्णालय कार्यरत आहे. phulambri हे तालुक्याचे मुख्य ठिकाण असून जागतिक वारसा लाभलेल्या अजिंठा व वेरूळ लेण्यांना जोडणाऱ्या दोन राष्ट्रीय महामार्गावर वसलेले आहे.
हो साहेब, साहेब, आता ते शिवसेनेला जेव्हा लागणार ना, त्यांचं काय नाव?
त्यामुळे या शहरातून मोठ्या प्रमाणावर वाहतूक व नागरिकांची वर्दळ असते.
शिवसेनेचं ज्यांना त्याचं काय नाव आहे?
सध्या उपलब्ध असलेल्या तीस खाटांच्या रुग्णालयामुळे या भागातील वाढत्या लोकसंख्येच्या तुलनेत आरोग्य सुविधा अपुऱ्या पडत आहेत.
हातवर करते नाव नाव नाही.
या पार्श्वभूमीवर phulambri ग्रामीण रुग्णालयाची क्षमता वाढवून शंभर खाटांचे रुग्णालय मंजूर झाल्यास या परिसरातील नागरिकांना अधिक सक्षम आणि आधुनिक वैद्यकीय सेवा उपलब्ध होऊ शकतील. तरी phulambri तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे शंभर खाटांच्या रुग्णालयास मंजुरी देऊन आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात यावा ही विनंती मी आरोग्य विभागाला करते. मान्य अध्यक्ष महोदय, माझा पुढचा दुसरा विषय आहे महिला व बालकल्याण विभाग, पुरवणी मागणी क्रमांक एक्स वन, विशेष पोषण आहार, एकूण बाब क्रमांक एकशे एकोणनव्वद, पेज क्रमांक एकशे चौसष्ट. राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षणानुसार महाराष्ट्र राज्यातील सत्तेचाळीस पॉईंट सात टक्के बालक कुपोषित असल्याचे स्पष्ट झालेले आहे. राज्यातील बालकांच्या आरोग्यविषयक स्थितीबाबत उत्तर प्रदेश नंतर महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक लागतो. ही एक अतिशय चिंताजनक बाब आहे महोदय. तसेच जागतिक बँकेच्या अहवालानुसार महाराष्ट्र हा देशातील कुपोषणग्रस्त अकरा राज्यांपैकी एक असल्याचे आढळून आलेले आहे. विशेषतः दोन हजार अठरा पासून केंद्र सरकारच्या महिला व बालकल्याण मंत्रालयाच्या अनिमियामुक्त भारत या मोहिमेअंतर्गत पाच हजार कोटी रुपये उपलब्ध करून देण्यात आलेले असतानाही मुंबई शहरात बहात्तर पॉईंट आठ टक्के बालक अनिमियाग्रस्त असल्याचे समोर आलेले आहे.
दे इकडं,
बालकांच्या आरोग्यासंदर्भात एवढी गंभीर परिस्थिती असताना इथे उपाययोजना करणं अत्यंत गरजेचं आहे महोदय.
दे इकडं.
महिला व बालविकास विभागाने कुपोषण आणि ॲनिमिया निर्मूलनासाठी ठोस कृती आराखडा तयार करावा. राज्यातील कुपोषित बालकांसाठी विशेष पोषण मोहीम राबवून त्यांच्या आरोग्य सुधारण्यावर भर द्यावा. तसेच बाल धोरण त्वरित जाहीर करून प्रभानी प्रभावी अंमलबजावणी त्याची करण्यात यावी. तसेच येथे मंत्री मान्य आदितीताई सुद्धा इथे उपस्थित आहेत, त्यांना मी एक विनंती करते. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत नागरी प्रकल्पामध्ये भारतरत्न ए पी जे अब्दुल कलाम अमृत आहार योजना राबवण्यात येते. ही योजना ग्रामीण भागामध्ये सुद्धा राबवण्यात यावी की जेणेकरून आपण कुपोषणाचं प्रमाण कमी करू शकू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.